नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळ्यात करता येतील असे काही पदार्थ पाहणार आहोत, तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. इथे मी कलिंगडाच्या थोड्या छोट्याच फोडी करून घेतल्या आहेत, तर या मिक्सरच्या भांड्यात घालूया. कलिंगड कट करून घेतल्यानंतर काट्याचा चमचा असतो त्याने मी याच्या आतल्या बिया काढून घेतल्यात. थोडंसं मीठ घालूया आणि अगदी चवीपुरतंच काळं मीठ सुद्धा घालायचंय आणि थोडीशी साखर पण घातली आहे. तर कलिंगड गोड असेल तर साखर घालायची गरज नाही, तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. आता याला मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. हा ज्यूस तुम्ही असाही घेऊ शकता किंवा गाळून घेतला तरी चालेल. तर मी इथे गाळणी घेतली आहे, त्याने गाळून वरचा जो चोथा आहे तो असा चमच्याने हलवून घ्यायचा. अगदी असा जरी पिला तरी काहीच हरकत नाही, आम्ही घरी असाच पितो. आता हा ज्यूस आपण ग्लासात ओतून घेऊया. तर खूप छान असा याला रंग आलाय. तर मस्त असा आपला कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. यावरून मी पुदिन्याचं पान सजावटीसाठी ठेवलंय. तर फ्रीजमध्ये ठेवून प्यायचा, म्हणजे थंडगार प्यायला एकदम छान लागतो. आता खरबुजाचा मिल्कशेक करण्यासाठी इथे मी खरबूज कट करून घेतलंय, तर ते मिक्सरच्या भांड्यात घालूया. दूध घालायचंय आणि इथे मी छोटे बर्फाचे खडे घेतले ते घालूया. दूध पण शक्यतो थंडच वापरायचं. आणि आता साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि आता ह्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर आता हा खरबुजाचा मिल्कशेक पण आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. वरून थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचेत. तर मस्त असा झालेला आहे, रंग पण सुरेख आलाय. आता आपण गुळाचं सरबत किंवा याला आपण उसाचा रस सुद्धा म्हणू शकतो. तर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी गूळ थोड्या वेळ पाण्यात भिजवत ठेवला होता. तर तुम्ही अगदी तसाही घेतला तरी काहीच हरकत नाही, कारण हा आपल्याला फिरूनच घ्यायचा आहे. एक 10 ते 12 पुदिन्याची पानं घालायची आहेत. अर्धा इंच आलं, तर आल्याचं साल काढून मी छोटे काप करून घेतलेत. थोडंसं मीठ घालूया आणि अगदी 2 चिमूट काळं मीठ पण घालायचंय. लिंबू पिळून घालायचंय आणि आता बर्फाचे खडे घालूया. पाणी मी इथे थोडंसं थंडच घेतलंय, तर हे घालून आता याला मिक्सरमधून फिरून घ्यायचंय.
हा प्युअर उसाचा तर नाहीये, पण चवीला आणि रंगाला अगदी तसाच दिसतो. चव पण अगदी उसाच्या रसासारखीच लागते. तर हा मी गाळणीने गाळून घेतलाय. तर घरच्या घरी आपला उसाचा रस किंवा आपण याला गुळाचं सरबत म्हणू शकतो. दुपारच्या वेळेस 4 वाजता जर उन्हाळ्यामध्ये असे थंडगार पेय असतील तर प्यायला एकदम भारी वाटतात. आता इथे मी मुरमुरे घेतले आहेत. हे मी थोडेसे उन्हात ठेवून घेतले, त्यामुळे अगदी कुरकुरीत मस्त झालेत. तर यामध्ये आता मेथकूट घालायचंय, थोडंसं मीठ घालूया. तर या मेथकुटाची रेसिपी पण मी आधी शेअर केली आहे. थोडंसं चवीप्रमाणे तिखट घालायचंय, म्हणजे तुम्हाला जसं तिखट लागतं तसं, कारण मी थोडीशी हिरवी मिरची पण घालणार आहे. तर हिरवी मिरची मी अगदी बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि आता तेल घालून हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडेसे शेंगदाणे पण घालायचे, म्हणजे खायला एकदम मस्त लागतात. कांदा कैरी घालून खायला आणखी चटपटीत लागतात. अशाच पद्धतीने तुम्ही पोहे सुद्धा, म्हणजे जे पातळ पोहे येतात त्याला सुद्धा मेथकूट, तिखट मीठ, तेल लावून बनवू शकता. ते पण खायला एकदम मस्त लागतात. शेवटी मी थोडीशी बारीक शेव पण घातली आहे, माझ्याकडे होती म्हणून घातली. तर आता आपले मस्त असे मेथकूट लावलेले खमंग चटपटीत मुरमुरे तयार आहेत. बऱ्याच वेळेस आपल्याकडे मागच्या वर्षीच्या कुरडया शिल्लक राहतात, तर त्यापासून आज आपण फोडणीच्या कुरडया बनवतोय. कढईमध्ये तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान फुटली की अर्धा चमचा जिरे घालायचेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय तो घालूया आणि याला आता गुलाबी रंगावर परतून घ्यायचंय. या कांद्याला आपल्याला फार तांबूस करायचं नाही. तर आता कांदा इथे गुलाबी रंगावर परतून झालाय. अर्धा चमचा हळद घालूया, मिक्स करून घ्यायचंय. आणि इथे मी आता भिजवून घेतलेल्या कुरडया घेतल्या आहेत. तर मी कोमट पाण्यात अर्धा तास कुरडया भिजवत ठेवल्या होत्या, छान आता मऊ झालेल्या आहेत. तर जे कुरडईचे आपल्याकडे तुकडे शिल्लक राहतात तेच मी घेतले होते. चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मीठ आपण कुरडई करताना पण घालत असतो, त्यामुळे बेतानेच घालायचंय. आता बुडापासून छान सगळं मिक्स करून घेऊया. आमच्या घरी आम्ही या कुरडया पोह्याप्रमाणे खातो, त्यामुळे मी शेंगदाणे पण घालत असते. पण बरेच जण याला कुरडईची भाजी म्हणतात आणि ही भाजी पोळी भाकरी सोबत सुद्धा खातात.
जर पोळी भाकरीसोबत खाणार असाल तर मग यामध्ये थोडं तिखट मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. व्यवस्थित आता मी सगळं मिक्स करून घेतलंय. 2 ते 3 मिनिटासाठी यावर आता झाकण ठेवायचंय आणि छान वाफ आणायची आहे. तर आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत, झाकण काढूया. तर मस्त अशा आपल्या झटपट फोडणीच्या कुरडया तयार झाल्या आहेत. एकदम सुटसुटीत मस्त झाल्या आहेत. या तुम्ही अशा नाश्त्यासाठी पोह्याप्रमाणे खाऊ शकता किंवा मी आधी सांगितल्याप्रमाणे भाजी म्हणून खायचे असतील तर थोडेसे मसाले घालायचे. दिसायला एकदम भारी दिसतायत. अगदी आमच्या घरी मुलं सुद्धा आवडीने या कुरडया खातात. कैरीचा ठेचा करण्यासाठी मी आता 10 ते 12 हिरव्या मिरच्या पॅनमध्ये घातल्या आहेत. या आधी आपल्याला थोड्याशा कोरड्याच भाजून घ्यायच्या आहेत. थोडे डाग पडेपर्यंत भाजून घेऊया. तर आता डाग पडायला सुरुवात झाली आहे. तेल घालायचंय. 1 टेबलस्पून मी तेल घातलंय. साधारण 14 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर पॅन खूप तापलेला होता त्यामुळे मी गॅस बंद केलाय, कारण लसूण आपल्याला जास्त परतायचा नाही. हिरव्या मिरच्या पण तेल टाकल्याबरोबर लगेच भाजल्या गेल्यात. अर्धा चमचा जिरे घालूया. 2 ते 3 चमचे मी भाजलेले शेंगदाणे घातलेत. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय आणि लगेच कैरीचा किस घालायचा आहे. आणि सगळं आपल्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त मिक्स करून घ्यायचंय. चवीप्रमाणे मीठ घालूया. कोथिंबीर पण घालायची आहे. तर आता हे खाली काढून थंड करून घ्यायचंय आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून पल्स मोडवर हा ठेचा वाटून घ्यायचा आहे. तर फार याला एकदम बारीक करायचं नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे खायला छान लागतो. तर कैरी, लसूण, मिरची सगळंच असल्यामुळे एकदम टेस्टी होतो. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा पोळी भाकरीसोबत खायला सुद्धा एकदम भारी लागतो. थोडंसं यावरून शेंगदाण्याचं तेल घालायचं आणि मग खायचा.
तर आजच्या रेसिपीपैकी कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.